इकडेच होती ना ही एबीसी? चल, इकडे खेळतो का? इकडे उघडं नाही ना, कुठे खेळायला लाव? हा हा, येथे.
खिडक्या लावून घे फक्त.
हा. हा हा हा, दाखव बरं खेळून ही एबीसी. ही एबीसी नाही माहिती ना कोणालाच. इथे ठेव अशी. हा, अशी बस. हा, चला, दाखव कशी करायची ग. Very good. Yellow, yellow घे, येल्लो. हे येल्लो, सगळे येल्लो पहिले लाव. बरं ठीक आहे, तसं लावायचंय का? नाही, हे टू आहे ना, टू पहिले, वन इथे, वन. Very good. नाही नाही, चुकीचं लावलं, चुकीचं लावलं. नीट लाव हे, नीट लाव. हे बघ, असं आहे. Very good. ए बुबू, ऐक ना, तू कुठे आली ग? तू कुठे आली ग? लाव. व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड. हां, दाखव. हां, दाखव, तू दाखव. Very good. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हां, असं बघ. व्हेरी गुड. इकडे बघ. आहा, राहू दे ना, राहू दे ना. जा, अक्कूला दाखवून ये म्हणा मी लावलं.
मी लावलं.
हां, परत लाव, परत लाव आता, परत लाव. आ, कसं करायचं? ठेवून दे.